नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी मी एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे, त्याचे स्पष्टीकरण करत आहे. budget 2024 बजेट मधील या 10 महत्त्वाच्या घोषणा नका करू मिस, पहा एका क्लिकवर. या सदराखाली अर्थसंकल्पातील काही बाबी स्पष्ट करणार आहेत. आपल्या भारत देशाच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी budget 2024 हे सादर केले असून अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या 10 घोषणा जाणून घेणार आहे आपण या व्हिडिओमधून. तर चला स्पष्टीकरणातून त्या माहिती जाणून घेऊया. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज बजेट सादर केले. या बजेटमध्ये महत्त्वाच्या घोषणा केल्या. अंतरिम अर्थसंकल्प असल्याने त्यात फार मोठ्या अशा घोषणा झाल्या नाहीत आणि निर्णय घेण्यात आले नाहीत. मोदी सरकारने या परंपरेचे पालन केले. या बजेटमध्ये मोठ्या घोषणा झाल्या नाहीत, तरीही बजेटमध्ये काही योजनेची उजळणी करण्यात आली, तर काही योजना जशाच तशा निर्मला सीतारामन केसर यांनी करून दिली आहेत. आणि या बाबत बजेट मधील 10 महत्त्वाच्या बाबी कोणत्या त्याचा विचार करणं आवश्यक आहे आणि याला त्याचा फायदा काय होणार आहे ह्या सर्व घोषणांची माहिती जाणून घेऊया. 1, 3 कोटी महिलांना होणार लखपती दीदी. या लखपती देशात सध्या 1 कोटी महिला लक्षपती झाल्याचे त्यांनी सांगितले. भाजप शासित राज्यामध्ये ही योजना लोकप्रिय ठरली आहे. आता या योजनेअंतर्गत देशात 3 कोटी महिलांना लखदीप दीदी योजनाचा लाभ देण्यात येणार आहे. 2 कोटी घरे बांधणार. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत येत्या 5 वर्षात ग्रामीण भागात 2 कोटी घरे बांधण्यात येणार असल्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली. त्याचबरोबर 300 युनिट वीज मोफत देण्याची महत्त्वाची घोषणा करण्यात आली. 3, आशा सेविका अंगणवाडी सेविकांना गिफ्ट. आशा सेवक वर्कर किंवा अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत लाभ देण्यात येणार असून या योजनेचा लाभ 5 लाख रुपयांच्या उपचारापर्यंत मोफत होणार असून त्याचा फायदा देशातील अंगणवाडी आणि आशा वर्कर सेविकांना मिळणार आहे. 4, रेल्वे कोच मध्ये महत्त्वाचे अपडेट. भारतीय रेल्वे 40 वर्षे normal railway coach Vande Mataram train मध्ये बदलण्यात येणार आहेत आणि वंदे मातरम ट्रेन मध्ये सध्या लोकप्रिय आणि तिला जोरदार प्रतिसाद मिळत आहे. तर PM गतिमान उपक्रमाअंतर्गत या कॉरिडॉरची बांधणी करण्यात येणार आहे. हाय ट्रॅफिक कॉरिडॉरमुळे प्रवास ट्रेन संचालन अधिक गतीने आणि सुरळीत होईल व सेमी स्पीडही सुद्धा ट्रेनची संख्या वाढवली जाईल. देशातील शहरामध्ये मेट्रोचे जाळे उभारण्यात येईल, अशा प्रकारची माहिती सांगितली आहे. 5, विमानतळाची संख्या होणार दुप्पट. विमान वाहतूक क्षेत्रात कायापालट होईल. 10 वर्षात विमानतळाची संख्या दुप्पट होईल. नवीन 149 विमानतळ उभारण्यात येणार आहे. टियर 2 टियर 3 शहरामध्ये उड्डाण योजना राबवण्यात भर. 517 नवीन मार्ग, 1.3 कोटी प्रवासी असल्याचा आकडेवारी समोर आली आहे. त्यानंतर शेतकऱ्यासाठी मदत 6वा पॉइंट आहे. अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रावर पण भर देण्यात आला आहे. दुग्ध व्यवसायात उत्पादन करणाऱ्या सर्वसमावेशक शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक कार्यक्रम आखला जाणार आहे आणि यामध्ये PM किसान योजनेतून 11.8 कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत देण्यात आली आहे, तर 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विमाचे कवच देण्यात आले आहे. 7, नव्या कर रचनेनुसार या अंतरिम अर्थसंकल्पनात अपेक्षेप्रमाणे कर रचनेत त्या संदर्भात कोणताच बदल करण्यात आला नाही. तर नव्या कर रचनेनुसार 7 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना कोणत्याही प्रकारचा कर भरावा लागणार नाही. करपात्र उत्पन्नात 3% वाढ केली असून रिटर्न फाईल सादर करणाऱ्या करदात्याला 2.4% वाढवली आहे. आणि त्या संदर्भात 8वा मुद्दा कृषी क्षेत्राशी संबंधित या योजना देशातील 3161 बाजार समित्या ई नेमशी जोडल्या जाणार आहे, म्हणजे ऑनलाईन होणार आहेत आणि येत्या 5 वर्षात त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. 9, मिशन इंद्रधनुष्य योजना सुरू केली असून मिशन इंद्रधनुष्य योजनेअंतर्गत टीकाकरणांना भर देण्यात आला आहे. म्हणजे मेडिकलमध्ये जे टीकाकरण जे इंजेक्शन लस असते त्या संदर्भातली बातमी असून नवीन मेडिकल कॉलेज उघडण्यासही सुद्धा परवानगी देण्यात आली आहे आणि लस देण्यावरही सुद्धा जोर देण्यात आला आहे आणि गर्भाशयाचा कॅन्सर रोखण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहे. 10 या पण महत्वाच्या घोषणा. आदिवासी समाजाच्या विकासावर भर देण्यात आला आहे. पायाभूत सुविधावर भर देण्यात येईल आणि गरिबी हटाव मोहीम वर भर देण्यात येईल. प्रत्येक घरी पाणी योजनेवर भर देण्यात येईल. 78 लाख फेरीवाल्यांना मदत करण्यात आली आहे. 54 लाख तरुणांना प्रशिक्षण करण्यात आले आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वस्त होणार असून इतर रबरापासून तयार वस्तू होणाऱ्या महाग होणार आहेत. सिगारेट, दारू आणि व्यसन मद्य हे पदार्थ महाग होणार आहेत. संपूर्ण अर्थसंकल्पाची माहिती अगदी थोडक्यात सुटसुटीत पद्धतीनं खालील प्रमाणे मी दिली असून त्यातील फक्त वरील 10 मुद्द्याचा आपण आज विचार केला आहे आपल्या व्हिडिओमधून. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.